तयार झालेले आहेत पुन्हा एकदा संघर्ष होणार असे दिसतय काय संघर्ष होणार कशासाठी संघर्ष होणार कुणाबरोबर संघर्ष करणार सरकारच आहे की चोपन्न टक्के ओबीसी आहे देशामध्ये आहे बिहारमध्ये गणना झाली त्रेसष्ट टक्के निघाले त्या चोपन्न टक्क्याच्या अर्धे आम्हाला आरक्षण मिळालं आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत फटक्या विमुक्तांपासून सगळ्या खूप गर्दी आहे चोपन्न टक्के लोक आहेत याच्यामध्ये तुम्ही वेगळं आरक्षण घ्या त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं सुद्धा त्यांना वेगळं आरक्षण दिलं आहे दहा टक्के आणि ते आरक्षण आम्ही वाचवणार यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं हो। बर विद्यार्थ्यांसाठी जे काही त्यांना अधिकच्या काही गोष्टी पाहिजे होत्या सारथीच्या माध्यमातून त्या देण्यात आलेल्या आहेत त्यांच्यासाठी वसतीगृह इतर ज्या काही गोष्टी आहेत ज्या ओबीसी आहेत त्याच्यापेक्षा एक अधिक जास्त गोष्टी सारथीच्या माध्यमातून देण्यात आल्या आमचं म्हणणं आहे की ठीक आहे त्या सगळ्या त्यांना तुम्ही द्या आमचं काही म्हणणंच नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या गर्दीमध्ये जे आहेत तुम्ही आलात तर तुम्हालाही काय भेटणार नाही उगीच आमच्या आम्हाला कोण अडचण होईल एवढंच आमचं म्हणणं आहे आता त्या दिल्यानंतर ते कशासाठी हे सगळं करतात हे मला काही माहिती नाही पण ओबीसीच्या बाबतीमध्ये जर ते काही म्हणत असतील तर आमचं आग्रहात राहील नवे म्हणणं हा हेच राहील नाही कारण चार आयोगाने त्यांना नाही म्हणून सांगितलं ओबीसी मध्ये आणि सुप्रीम कोर्टाने ऐंशी पानाचं जजमेंट दिलं की हा समाज ओबीसी मध्ये येऊ शकत नाही याच्या पलीकडे ना, महाराष्ट्र सरकार जाऊ शकत नाही आणि असा जर कोणी काही प्रयत्न करत असेल तर त्याला ओबीसी समाज सुद्धा जागृत आहे तो सुद्धा जो आहे उठल्याशिवाय राहणार नाही पण आज जोपर्यंत सरकार ते सांभाळत आहे तोपर्यंत आम्ही सर्व बघतो काय चाललंय ते तक्रे राज ठाकरे असं म्हटलेलं आहे की आपली मतं चोरली जात नव्हती ती लाटली जात आहे असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दावर राहुल राहुल गांधी वोट चोरीचा मुद्दा मांडलेला आहे तर कार्यकर्त्यांना उद्देशून राज ठाकरे म्हणाले की मी कधी कसून सांगतोय की मतांमध्ये घोड होत आहे आपल्याला मतं मिळत नाही असं नाहीये पण आपली मतं चोरली जातात लाटली जातात दहा बारा वर्षाचा जो घोड आहे आमच्या पण मत चोरले गेलेली तोच तो सुद्धा बाहेर असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि राहुल गांधींच्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे असं देखील म्हणतात ठीक आहे प्रत्येकाचं म्हणणं आहे तसं असं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मी सांगतो की आम्ही सुद्धा आमच्या मी स्वतः म्हणा की आम्ही आमच्या पक्षाच्या लोकांना सुद्धा सांगतो निवडणुकीच्या अगोदर आपल्या मतदार यादात तपासून घ्या त्याला एक मदत दिलेली असते तुम्ही त्याच्यावर जे आहे हरकत घेऊ शकता की याचं नाव राहिलेलं हे घ्या याचं हा डबल आलेला याचं नाव काढा हा इथे राहत नाही हा वारलेला आहे मयत आहे काढून टाका तर हे काम जे आहे ते प्रत्येक पक्ष आता करतो आहे या याच्यावर उद्धव ठाकरे म्हटलेले आहे याच्यावर उद्धव ठाकरे म्हटलेले आहे ही बोगस जनता पार्टी आहे मत चोरी पासून सावधरा अशी टीका भाजपवर उद्धव ठाकरे केली लोकशाही लोकशाहीमध्ये विरोधी पक्षांचं हे काम आहे सत्ताधारी पक्ष हे ऐकत असत शेवटी जनता ठरवत असते कुणाचं खरं आहे ते